हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज मी चालली आहे अशोक वाटिकावर. तर तिथे म्हणजे उद्या तुम्हाला माहिती आहे रमाई माताची जयंती आहे, तर मी तिथे चाललेली आहे थोडेसे फोटोज वगैरे शूट वगैरे करायला. आणि खूप दिवस झाले तर मी गेलेली पण नाही आहे. तर तिथं आणखी थोडे फ्रेंड्स येणार आहेत, तर मी चाललेली आहे. तर चला बघूया, ब्लॉग नक्की पूर्ण बघा. फ्रेंड्स, आता मी इथे वाट बघत थांबलेली आहे. अजून तो शुभम वगैरे कोणी आलेले नाही आहेत. तर आता आम्हाला जायचं आहे, तर आता मी रस्त्यात थांबलेली आहे. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता मी रस्त्यात आहे. तर बघा इथं सर्व पोरं वगैरे खेळत आहेत. तर आता मी वाट बघत आहे.
मी आता पेट्रोल भरायला आलेली आहे पेट्रोल पंपवर. आणि हे स्टेडियम वगैरे आहे, इथे सिग्नल वगैरे लागलेलं आहे. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे अशोक वाटिकावर. हा बघा शुभम पण आलाय. आणि हे बघा, हे अशोक वाटिका आहे. आता आज तर काही गर्दी वगैरे नाही आहे, तर उद्या रमा जयंती आहे, तर इथं खूप सारी गर्दी राहणार आहे. हे बघा, आम्हाला आता इथं व्हिडिओ काढायचे आहेत. आणि हे बघा, मंतीजी पण बसलेले आहे.
हे बघा, माझे फ्रेंड्स आलेले आहेत. तर हा चिकू आहे, याचा पण यूट्यूबवर चॅनल आहे. आणि हा शुभम आहे, याला तर तुम्ही ओळखतच असाल. तर याचा पण चॅनल आहे, याला पण सपोर्ट करा. तर आता आम्ही व्हिडिओज वगैरे शूट वगैरे काढतोय आणि हे आम्ही अशोक वाटिकेवर आलेलो आहे. तर तुम्हाला ब्लॉग नक्की पूर्ण बघा.
हे बघा, आम्ही नाचत पण होतो इथे. आणि आता मंडप वगैरे वेळ खूप झालेली आहे, मंडप वगैरे लावणं चालू आहे. उद्या कार्यक्रम आहे तर आता आम्ही घरी जातोय. आणि मला लाजूला सेरेलॅक घ्यायचे म्हणून मी मेडिकलला आलेली आहे. तर हे बघा, आता मी सेरेलॅक वगैरे घेतलंय आणि आता मी चालली आहे घरी.
तर फ्रेंड्स, मी आता घरी आलेली आहे आणि तिथं पण मंडप टाकण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर आम्हाला जास्त काही व्हिडिओज वगैरे काढता नाही आले तिथे, कारण की उद्या 7 फेब्रुवारी आहे, रमाई जयंती आहे. तर आम्हाला जास्त काही व्हिडिओज काढता नाही आले. तिथं डेकोरेशन वगैरे चालू होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. बाय.